भारतीय जनता पार्टीच्या वतीने शौर्य दिनानिमित्त शहरातील गुलमंडी परिसरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथे महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड, आमदार संजय केनेकर यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोल बजरंग जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. एक ही नाम, एक ही नारा, जय श्री राम, जय श्री राम. एक ही नाम, एक ही नारा, जय श्री राम, जय श्री
कापूर ठेवतो. कापूर तो मले तो उसको ये होता है, वो बड़ी बत्ती है. लो लगाओ पहले.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बोले जय श्री राम, जय श्री राम, भारत माता की जय.
श्री राम, जय जय श्री राम.
सर, आज शौर्य दिन आपण साजरा करतोय, काय भावना आहे? 6 डिसेंबर 1992ला बाबरीचं पतन झालं होतं.
जो हिंदू हित की बात करेगा
याकरता की अनेक कारसेवकांनी आज त्यांचं बलिदान देऊन राम मंदिरची जागा ही मोकळी केली होती आणि त्यामुळेच आज हा शौर्य दिन आम्ही सगळे साजरा करतो. ज्या कारसेवकांनी राम मंदिराच्या जागेसाठी आपलं बलिदान दिलं, आहुती दिली, त्यांच्यासाठी हा शौर्य दिन आहे.
सर, ममता बॅनर्जींनी असं डिक्लेअर केलं का आजच्या दिवशीच पुन्हा पश्चिम बंगालमध्ये बाबरी मस्जिदीची पायाभरणी करण्यात येणार आहे?
ममता बॅनर्जी काय करते त्याशी आम्हाला काही संबंध नाही. आम्ही महाराष्ट्रात राहतो, भारतात राहतो, भारताच्या राजकारणात.
सर, पश्चिम बंगाल भारताच्या बाहेर नाहीये.
पश्चिम बंगालमध्ये त्यांचा तो वैयक्तिक संबंध आहे, त्यांनी वैयक्तिक काय निर्णय घेतला असेल त्याच्याशी आम्हाला काही नाही, पण अशा पद्धतीत त्यांनी राजकारण करू नये अशी आमची त्यांना विनंती.